नेहमीच मोठमोठ्या नेत्यांचे किंवा घरातील सदस्यांचे वाढदिवस आपण साजरे करीत असतो. मात्र नाशिकमधील शिंदे पळसे येथील सर्वज्ञ मित्रमंडळ वतीने चक्क आपल्या गायीचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी त्यांनी गायीपुढे केक कापून संपूर्ण ग्रामस्थांना जेवणही दिलं. पाहूया याबाबत अधिक माहिती. सोमवारी सायंकाळी सर्वज्ञ मित्रमंडळ शिंदे पळसे तसेच रामेश्वर शेठ सदगीर यांनी गोमाता जन्मदिन सोहळा साजरा केला. हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज गायके यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान भगवताचार्य बालकीर्तनकार हरिभक्त पारायण ज्ञानेश्वरीताई भोजदरे यांचं कीर्तन संपन्न झालं. यानंतर स्नेहभोजनाचंही आयोजन करण्यात आलं होतं. अशा प्रकारे दिमाखात हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी हेमंत गोडसे, सरोज अहिरे, केशव पोरजे, योगेश घोलप, तनुजा घोलप, संजय तुंगार, संजय सानप, नवनाथ गायधनी, सचिन जाधव, चंदूभाऊ साडे, भाऊसाहेब जाधव, भाऊराव तुंगार, अमृता झाडे, रमेश झाडे, चंद्रभान गडाख यांची प्रमुख उपस्थिती लाभली.
इथं गोमाता जन्मदिनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी सर्वांनी गोमाता पाळावं. गोमातेपासून फायदे अनेक आहे. तिच्या गोमतीरापासून तर शेणापासून तर अनेक फायदे भेटतात आणि दूध तूप हे पण चांगल्या दर्जाने विकले जाते. त्यामुळे सगळ्यांनी गोमाता पाळावी.
आज या ठिकाणी हरिभक्तपरायण रामेश्वर सदगीर शेठ यांच्या गोमाता जन्मदिन दिवसानिमित्ताने जो काही या ठिकाणी मोठा थाटामाटात सोहळा आयोजित केलेला आहे, त्या सोहळ्यानिमित्ताने परिसरातील महिला वर्ग, पुरुष वर्ग मोठ्या उत्साहाने या ठिकाणी हजर झाले. त्या गोमाता जन्मदिनाच्या निमित्ताने सदगीर शेठ यांनी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वरताई भोजदरे यांचं सुसावे असं हरिकीर्तन ठेवलं आहे. त्या कीर्तनाचा टायमिंग 7 ते 9 आहे आणि 9 नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. परिसरातील सर्व भाविकांना त्यांनी आमंत्रण दिलेले आहे. असा मोठ्या थाटामाटात कधी न घडलेला उत्सव या ठिकाणी सदगीर शेठ यांनी आयोजित केलेला आहे. त्याबद्दल खरंच त्यांचं मानावं तेवढं कौतुक थोडंच आहे आणि सर्व भाविकांनी या कीर्तनाचा, महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या सर्व मान्यवरांचं सदगीर परिवार व आमच्या पंचकृषीच्या वतीनं मी इथं स्वागत करतो. आपल्याला सर्वांना माहीत आहे की हिंदू धर्मामध्ये आपल्यासाठी गाय म्हणजेच गोमाता ही सकळ तीर्थाचे या धुरी, ज्याप्रमाणे या अभंगात म्हटलं आहे त्याप्रमाणे सकळ तीर्थ हे आपल्या गोमातेच्या चरणी असतात. आईची सेवा म्हणजेच मातेची सेवा आणि गायची सेवा मानली जाते. आज हा आगळा वेगळा कार्यक्रम सदगीर परिवार, आमचे मित्र रामेश्वर सदगीर आणि त्यांचे सर्व बंधू यांनी हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं हिंदू धर्मामध्ये आपण गाईला जे महत्त्व देतो आणि पुरातन कालापासून देत आलो आणि पुढे पण देत आहोत, त्या निमित्तानं पुन्हा या गोमातेचा जागर करण्याचा, सोहळा करण्याचा ही जी संधी, हा योगायोग आमच्या सर्वांना यांना आमच्या भाग्य मिळालं. त्यामुळं आम्ही सर्व सदगीर परिवाराचं या निमित्तानं अभिनंदन करतो आणि असाच कार्यक्रम उत्तरोत्तर यांच्या हातून गोमातेची सेवा घडावी अशी इथं सदिच्छा व्यक्त करतो.
आज या ठिकाणी पिंटू शेठ सदगीर यांनी जो गोमाता गाईचा जो वाढदिवस ठेवला त्याच्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे.
आज या ठिकाणी पिंटू शेठ सदगीर यांनी भव्य गोमाता जन्मदिन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. पिंटू शेठनी हा कार्यक्रम गाईच्या प्रेमापोटी आयोजित केला आहे. हा मला वाटतं महाराष्ट्रात प्रथमच असा कार्यक्रम आगळावेगळा या ठिकाणी शिंदे या भूमीत पार पडतोय. यासाठी समस्त ग्रामस्थांचे आम्हाला सहकार्य लाभले. अशा कार्यक्रमाचा आदर्श घेऊन इतरही ठिकाणी असा कार्यक्रम व्हावा हीच सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शुभम जाधव, नंदू झाडे, गब्बर तुंगार, संदीप झाडे, नमिष झवर, योगेश जाधव, शरद तुंगार, विनोद जाधव, राहुल तुंगार, दिलीप जाधव, श्रीकांत तुंगार, पंकज तुंगार, भूषण जाधव, कुणाल तुंगार, गणेश शिंदे, आप्पा गायधनी, सर्वज्ञ मित्रमंडळ व पंचकृष्ण प्रबोधन मित्रमंडळ यांनी सहकार्य केले. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, नाशिक.